दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास अमित शहांना कोणतीही हरकत नसल्याची माहिती मिळते आहे. सोबतच शक्य असेल तिथे युती करा असं देखील शहांनी
नाही, या संदर्भामध्ये मी माहिती घेतलेली नाही, माहिती घेऊन.
राहुलजी, बैठक झाली, 125 जागांची अपेक्षा आहे, कारण तुमच्या 124 नगरसेवक तुमच्याकडे आहेत, 12 आणि 1300 त्या तत्वानुसार तुमचा दावा आहे.
पाटिया पाटिया.
राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिका आणि इतर महानगरपालिकांची निवडणुका घोषित केलेली आहे आणि त्यानुसार यापूर्वी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी ठरवल्यानुसार आज महायुतीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीला माननीय मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
पाटी आले म्हणून काय
या ठिकाणी जसं अमितजींनी जसं सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून 227 ठिकाणी महायुतीचे उमेदवार लढवले जातील आणि ते विजयी कसे होतील याची व्यूहरचना आणि चर्चा आजच्या बैठकीत झाली. आजचा फॉर्म्युला हाच आहे की 150पेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचा महापौर बसवायचा, हा एक महत्त्वाचा फॉर्म्युला आम्ही सर्वांनी ठरवला आणि महायुतीच्या माध्यमातून कुठल्याही परिस्थितीत मुंबईवर महायुतीचाच भगवा फडकेल आणि महायुतीचाच महापौर बसेल या संदर्भातली चांगली चर्चा आज महायुतीच्या माध्यमातून झालेली. आमच्या सर्वात महत्त्वाचं प्राधान्य म्हणजे महायुती कशी जिंकेल आणि महायुतीचा महापौर कसा बसेल ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. जागांच्या बाबतीत आमचं कुठलाही मतभेद नाही, आमच्यात चांगला समन्वय आहे. आम्ही सर्वजण समन्वयाने आणि सामंजस्याने महायुती कशी जिंकेल या दृष्टिकोनातून संपूर्ण काम करणार.
राष्ट्रवादी सोबत नसल्यामुळे नुकसान होणार का? राष्ट्रवादी सोबत नसल्यामुळे नुकसान होईल का?
नाही, जशी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की नवाब मलिक यांचं नेतृत्व मान्य, आम्ही पण नवाब मलिक यांचं नेतृत्व मान्य करत नाही आणि आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे तीच भूमिका आम्ही स्पष्ट केली होती. त्यामुळे तीच भूमिका ठेवून नवाब मलिक जर मुंबईचं नेतृत्व करत असेल तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीची बरोबर युती करणार नाही आहे. जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका असेल तीच भूमिका आमची असणार आहे आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून मुंबईचा महापौर कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मराठी महापौर त्या ठिकाणी आम्ही बसवणार.
पुढची बैठक कधी असेल तुमची? आणि जागांसंदर्भातली घोषणा तुम्ही करणार आहात का? आकड्या किंवा
नाही, आज पहिलीच बैठक आहे, आज ही पहिलीच बैठक आहे.
नाही, जागांची घोषणा ही झालेली आहे.
पहिल्या बैठकीत
227 जागांवरती महायुती लढणार आहे आणि 150 पेक्षा जास्त जागा या महायुती जिंकून मुंबईकरांचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याचा निर्णय मुंबईकरांनी केलेला आहे.
ही जागांची घोषणा.
लवकरच होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस को
मुंबई चुनाव कल ही राज्य निवडणूक आयोग ने घोषित किया है और इसलिए आज हम महायुति का यहाँ पे बैठक आयोजित किया है और महायुति के माध्यम से चुनाव लड़ने का निर्णय इसके पहले ही वरिष्ठ नेताओं ने लिया है और आज की बैठक में ये तय किया है कि किसी भी हालत में 227 जो सीट है महायुति के माध्यम से हम लड़ेंगे और 150 से ज़्यादा सीट जीता के यहाँ पे महायुति का महापौर हम लोग बनाएंगे और मराठी महापौर बनाने का भी निर्णय हमने इस आज।
पाठी चल ना, पाठी चल प्रशांत.